दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लातूर जिल्ह्यातील वागंदरी येथील आत्महत्याग्रस्त कराड कुटुंबियांची राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी आज सांत्वनपर भेट घेतली. भरत कराड यांनी ओबीसी आरक्षण संपुष्टात येत असल्याच्या नैराश्यातून आत्महत्या केली होती. त्यांच्या घरच्यांना धीर देताना भुजबळ गहिवरून आले. स्वर्गीयवासी भरत यांच्या लहानग्या मुलाचे अश्रू पुसत कुटुंबियांना धीर देत त्यांनी आर्थिक मदतही सुपूर्त केली. या प्रसंगी माजी मंत्री धनंजय मुंडे, आमदार रमेश कराड, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे कार्याध्यक्ष बापूसाहेब भुजबळ, ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे, ॲडव्होकेट सुभाष राऊत, सरपंच विजय गंभीरे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्या प्रसंगावेळी बोलताना मंत्री छगन भुजबळ म्हणाले की ओबीसी आरक्षण टिकवण्यासाठी आम्ही न्यायालयीन तसेच रस्त्यावरील दोन्ही लढाया लढू. त्यामुळे कुणी आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलू नये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांप्रमाणे धैर्याने, संयमाने आणि एकजुटीने लढा द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मंडळ आयोगाच्या आधारे दिलेले 27% ओबीसी आरक्षण कोणत्याही परिस्थितीत संपुष्टात येऊ देणार नाही. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही.
त्याच्यामध्ये सुद्धा त्या 10% 80% फक्त मराठा समाज एकटाच होता. त्यानंतर सुद्धा मागणी झाली की आम्हाला वेगळं आरक्षण पाहिजे. आता केवळ मराठा समाजाला पुन्हा 10% आरक्षण दिलं गेलेलं आहे. आता तरीसुद्धा हा सगळा मराठा समाजाला ओबीसी घ्या, ओबीसीमध्ये घ्या, अशा प्रकारचे आंदोलन होत आहेत, प्रेशर निर्माण केलं जात आहे. मला त्यांना सांगायचं आहे, किंबहुना विचारायचं आहे, तुम्हाला मराठा आरक्षण नको का? तुम्हाला 10% मराठा आरक्षण नको का? ते रद्द करायचं का? ते रद्द झालं तर EWSमध्ये तुम्ही 80-90% असता, तेही तुम्हाला नकोच का?
आणि पुढे ओपनमध्ये सुद्धा जे आहे 50% तुम्ही खेळत असता, ते तुम्हाला नकोच का? याचं उत्तर अनेक माजी मुख्यमंत्री आहेत, केंद्रात मंत्री झालेले आहेत, मराठा समाजाचे नेते, आमदार आहेत, खासदार आहेत, जे शिकलेले आहेत, ज्यांना हे समजतं त्यांच्याकडून मला उत्तरांची अपेक्षा आहे. ज्यांना काही समजत नाही, अशिक्षित आहे, माहीत नाही, त्यांच्याकडून मला ह्या उत्तराची अपेक्षा नाही. माझी विनंती आहे त्यांना, तुम्ही व्होकल व्हायला पाहिजे, तुम्ही बोलायला पाहिजे, बोला. आम्हाला मराठा आरक्षण सुद्धा नको.
शेवटी मंत्री भुजबळ यांनी ओबीसी समाजाला आवाहन केलंय की आत्महत्या नको, लढा द्या. दक्ष news bureau, Nashik.